मुरमुरे वापरून आज आपण अतिशय पौष्टिक असा आणि पटकन तयार होणारा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे आणि अगदी पटकन तयार होणारी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन कप भर एवढे मुरमुरे घ्यायचे आहे. मेजरिंग कप नसेल तर वाटीने मोजून घेऊ शकता. तर सुरुवातीला याची आपण कोरडी पावडर तयार करून घेणार आहोत. अगदी बारीक पावडर आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. तर आता मस्त अशी पावडर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये राहिलेले बाकीचे साहित्यसुद्धा टाकून घेऊया. जर तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल तर सर्व जिन्नस तुम्ही एकदाच घालू शकता. तर ही पहा अशी पावडर मी तयार करून घेतलेली आहे. राहिलेले जिन्नससुद्धा टाकून घेऊया. तर त्यासाठी आपण अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कुठलाही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला पाव कप एवढं दही घ्यायचं आहे. दही आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे किंवा दही नसेल तर ताक वापरू शकता किंवा दोन्हीही जिन्नस जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. आता सुरुवातीला थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये वाटत असताना आपल्याला यामध्ये जशी जशी आवश्यकता लागेल तसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. नंतर मी एक ग्लासभर पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे ना आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जो रवा आहे ना छान असा भिजला जातो. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे मी पाव कप अजून पाणी यामध्ये मिक्स केलेलं आहे. जे मिक्सरचं भांडं होतं ना त्यामध्येच थोडंसं पाणी घातलं आहे आणि धुवून यामध्ये टाकलेलं आहे. आता ही जी मिश्रणाची कन्सिस्टन्सी आहे ना ती आपल्याला काहीशी अशा पद्धतीची ठेवायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, अजिबात जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आपण डोशांसाठी जसं पीठ भिजवतो ना अगदी तसंच पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ह्या पिठाची आपल्याला ठेवायची आहे. अगदी परफेक्ट हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया आणि पाच मिनिटानंतर लगेचच आपण आता पुढील कृती करूया. तर आता इथे आपले पाच मिनटं झालेले आहे. यातच आता काही भाज्या आपण ॲड करणार आहोत. तर यात मी कोथिंबीर, गाजर, कांदा, हिरवी मिरची आणि शिमला मिरची घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. आता हा जो डोसा आहे ना हा तुम्ही मुलांच्या टिफिनला जर देणार असाल ना त्यामध्ये हिरवी मिरची स्किप करू शकता. मुलेसुद्धा आवडीने खातील. अतिशय भारी हा डोसा लागतो. तर सर्व जे जिन्नस आहे दोन दोन चमचाभर एवढे यामध्ये मी घातलेले आहे. तुम्हाला यामध्ये पालेभाज्या ॲड करायच्या असेल तर त्याही करू शकता. त्यानंतर फोडणी घालून घेऊया. दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि पाव चमचा हिंग घातला आणि तेलाची कडकडीत फोडणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. जर या ठिकाणी तुम्हाला पीठ जर घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, परंतु माझं जे पीठ आहे ना हे परफेक्ट आहे. आणि जर चुकून आपलं जे पीठ आहे ना हे पातळ झालं ना तर त्यामध्ये तुम्ही थोडासा रवा वाढवू शकता किंवा कुरमुऱ्याची पावडर ॲड करू शकता किंवा पोह्याची पावडर, किंवा ते ॲड करायचं नसेल तर तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ यामध्ये मिक्स करू शकता. आता लगेचच आपण आता याचे डोसे तयार करून घेऊया. इथे माझ्याकडे बिडाचा तवा आहे. तुमच्याकडे बिडाचा तवा नसेल तर कुठलाही नॉनस्टिक पॅन घेऊ शकता. साध्या तव्यावरती हे जे डोसे आहे ना येत नाहीत, तव्याला चिकटतात. तर त्यासाठी तुम्हाला इथे सजेस्ट करेल की शक्यतो बिडाचा तवा किंवा नॉनस्टिक तवाच आपल्याला घ्यायचा आहे. त्याला मी छान असं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि मिश्रण पसरवलेलं आहे. काही मिनिटांसाठी याला वाफ देऊन घेऊया. एक छान अशी वाफ काढली आणि जी तयार झालेली जी वाफ आहे ना ती थोडीशी काही मिनिटांसाठी जाऊ द्यायची आणि त्यानंतरच पलटवायचं आहे. लगेच आपल्याला झाकण काढल्या काढल्या पलटवायचं नाही, नाहीतर डोसे आपले तुटतात. आता हा आपला मुरमुऱ्याचा स्पंज डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. वरतून थोडीशी लाल मिरची पावडर टाकू शकता, सांबार मसाला किंवा इडलीवरती आपण जी चटणी टाकतो ना ती यावरती तुम्ही भुरळू शकता. तर हा जो डोसा आहे तो एकाच बाजूने आपण भाजून घेणार आहोत. तर मस्त असा हा आपला डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर हे पहा, अगदी मस्त अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. लगेचच काढून घेऊया आणि सेम पद्धतीने अजून एक डोसा बनवून दाखवते. तर प्रत्येक वेळेला आपल्याला तव्याला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. सुरुवातीला एकदा तेल लावलं आणि त्यानंतर पटापट हे डोसे निघतात. तर आता जाड पातळ जसे आपण उत्तप्पे बनवतो ना अगदी सेम तशाच पद्धतीचं हे बॅटर ठेवायचं आहे आणि तसेच हे डोसेसुद्धा आपल्याला काढायचं आहे. तर मिश्रण पसरवून घेतलं, त्यानंतर झाकण ठेवून घेतलं. एक ते दीड मिनटाला छान अशी वाफ काढायची. एक ते दीड मिनटानंतर पुन्हा एकदा झाकण काढायचं, वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर हा डोसा आपण काढून घेणार आहोत. जर तुम्हाला दोन्हीही बाजूंनी भाजायचा असेल तर तुम्ही दोन्हीही बाजूंनी हा डोसा भाजू शकता. आणि डोशाला जाळी छान पडावी यासाठी आपल्याला जो बिडाचा तवा आहे हा कडकडीत गरम करायचा आहे किंवा नॉनस्टिक पॅनवरती बनवणार असाल तर तोही आपल्याला कडकडीत गरम करावा लागेल आणि त्यानंतरच मिश्रण यावरती आपल्याला ओतायचं आहे, तेव्हाच आपल्या या डोशांना जाळी छान पडते. आता सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सर्व जे डोसे आहे ना ते या ठिकाणी मी तयार करून घेतलेले आहे. आता या डोशांसोबत कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये आपण फोडणीही घातलेली आहे आणि भाज्यासुद्धा घातलेल्या आहे, त्यामुळे या डोशांसोबत आपल्याला अजिबात कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही. तर मस्त असे आपले हे मऊ लुसलुशीत हे डोसे तयार झालेले आहेत, इथे तुम्हाला दिसतच असेल. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.